मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्व बायका मिळून आता मंगळागौरीचे खेळ खेळत असतात. त्याचवेळी आरोहीला समजलेलं असतं की यश हा किचनमध्ये लपला आहे, म्हणून ती आता सर्वांचा डोळा चुकवून पटकन किचनमध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर फ्रीजच्या पाठीमागे उभी राहते. तर यश हा फ्रीजच्याच पाठीमागे दुसऱ्या बाजूला उभा असतो. इकडे आप्पा हे मेन डोअरमधून आपले हाताचीच दुर्बीण करून कांचनला पाहत असतात, पण कांचन त्यांना कुठेही दिसत नाही. इकडे बायकांचं खेळ खेळणं मात्र सुरू असतं. आरोही किचनमध्ये आता यशला पाहत असते. त्यानंतर आता यश हा दुसरीकडे जाऊन लपतो. तेव्हा आरोही ही आता लगेच यशच्या पाठीमागे जाते आणि तेथे गेल्यानंतर त्याच्या पाठीवर थाप मारते. त्यावेळी आता यशला वाटतं की आप्पाच आहे. आता तो म्हणतो की आप्पा अहो, तुम्ही असं का करताय, मला आरोहीला पाहू द्यात ना. आरोही काहीच बोलत नसते, ती सारखी त्याच्या पाठीवर थाप मारते. यशचं लक्ष मात्र बाहेर बायकांकडे असतं, कधी एकदा मी आरोहीला पाहतोय म्हणूनच तो थोडा पुढे पुढे जातो. त्यावेळी आता आरोही ही त्याच्या पाठीवर हातच ठेवते. यश तिचा हात पकडतो आणि म्हणतो, आप्पा अहो मला एक कळत नाही, तुमचा हात एवढा सॉफ्ट झालाच कसा? मग आता ती म्हणते, आप्पा नाही येत, मागे पहा जरा. असं म्हणून आता तो मागे पाहतो तर तिथे आरोही असते. मग आता यश खूपच घाबरतो, तो जोरात ओरडतो आणि पटकन हॉलमध्ये जाऊन पडतो. आरोहीने त्याला ढकललेलं असतं. इकडे आप्पांचीही तशीच अवस्था होते. यशचा आवाज आल्यामुळे आप्पाही घाबरतात आणि पटकन दार उघडून आतमध्ये येतात. दोघेही आता मांडी घालून तेथे शांतपणे बसलेले असतात. तर सर्व बायका आता त्यांच्यावर हसतात. तेव्हा कांचन आता त्या दोघांनाही खूप ओरडते आणि म्हणते, तुम्हाला लाजा वाटतात की नाही? अरे तुम्ही हे काय केलं, चोरून चोरून बायकांचा खेळ पाहत होतात, असं का का केलं असं? त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं सोसायटीमध्ये काही चर्चा होणार नाही. कांचन म्हणते, बायका काय म्हणतील ना उद्या ते बघा आता, विनायकराव जसे काय आता तरुणच झाले आहेत असं म्हणतील. आप्पा आता सर्व बायकांकडे पाहत म्हणतात की यांना समजेल की कांचनवर एवढ्या म्हातारपणीसुद्धा तिचा नवरा म्हणजे मी किती प्रेम करतोय ते. त्यावेळी कांचन जरा लाजते. त्यानंतर सर्व बायका आता निघून जातात. तर कांचन आप्पा आणि यशची चांगलीच आता शाळा घेते. दोघेही हाताची घडी घालून आता बसलेले असतात. त्यानंतर कांचन आता म्हणते, तुमच्या लाडक्या उरसेकरणीला तर मी बोलवलं नव्हतं. तेव्हा हाताची घडी घालून दोघेही एकदम गप्प बसलेले असतात आणि हसत असतात. तेव्हा आता आप्पांची चांगलीच कांचन शाळा घेत असते. आप्पांना ओरडा बसू नये यासाठी यश म्हणतो, आजी अगं तू त्यांना बोलू नकोस, ही सगळी आयडिया माझी होती. संजना म्हणते, यश अरे तू शेमलेस आहे का, काय करतो तुला तुझं तरी कळतं का?
तो म्हणतो, तू गप्प बस, तू मध्ये बोलूच नकोस. पुढे आता संजना म्हणते, यश गप्प बस जरा, अरे हे खेळ फक्त बायका खेळू शकतात, पुरुष नाही. मग आता यश विचारतो, तुला हे कोणी सांगितलं बायकाच हे खेळ खेळू शकतात? पण आजी तुला सांगू का, ते खेळ खूप छान होते अगं खरंच. म्हणजे ते असं तवा फुगडी घालणं, त्या फुगड्या घालणं, त्याचबरोबर वेगवेगळे खेळ मला खूप आवडले ते खेळ, असं म्हणून तो सांगतो की मी सुद्धा ते खेळ खेळू शकतो. तेव्हा सर्वजणी म्हणतात, हो तू खेळू शकतो ना, मग आता तुला खेळायलाच सांगायला पाहिजे. अनिरुद्ध देखील तेथे आलेला असतो आणि तोही गालातल्या गालात हसत असतो. पुढे आता तो म्हणतो, तुम्ही एवढे छान छान खेळ खेळता आणि मग असं चोरून बघण्याचा आम्हा दोघांनाही मोह होतो. आप्पा म्हणतात, हो बरोबर आहे तुझं बाळा. आता आजीचा जास्त ओरडा बसू नये यासाठी यश तिच्या जवळ जातो, तिचे पाय चेपतो. मग आता ती म्हणते, अरे काय चाललंय काय तुमचं, मी बघतीये ना सगळं. मग आता यश हा तिचं खूपच कौतुक करू लागतो. तिला विचारतो, तुमच्यामध्ये एवढी एनर्जी येते तरी कुठून, मला कळतच नाही. एवढं घरातलं काम करायचं, एवढं नटायचं सजायचं, परत हे खेळ खेळायचे नाही आप्पा, असं म्हणून तो आता आप्पांना विचारतो. आप्पा पण आता कांचनजवळ जाऊन बसतात आणि म्हणतात, हो खरं आहे बाळा, अरे बघ ना म्हणजे किती एनर्जी असते या बायकांमध्ये. त्यावेळी आता कांचन लगेच त्यांच्या बोलण्यामध्ये येते आणि म्हणते, बायकांना पहिल्या दिवस रात्र काम करायच्या म्हणून त्या अधिक लवचिक असायच्या, त्यांचं अंग ना असं वळायचं खूप, असं म्हणून कांचन पूर्वीच्या बायकांबद्दल सांगत असते. त्यानंतर आता ईशा म्हणते, आजी अगं तुला हा म्हसका मारतोय, विषय दुसरीकडेच वळवतोय, तुला समजतंय का हा नक्की काय म्हणतोय ते? त्यावेळी कांचन म्हणते, तो काहीही म्हणाला ना तरीही मला लगेच समजतं, त्यामुळे त्याच्या बोलण्यामध्ये मी येणार नाही. आता त्यांनी हे जे काही केलंय ना, हा घोळ घातलाय ना, त्याची शिक्षा यांना मिळणारच. आणि त्यांनी काय करायचं माहिती आहे का, आता आम्हा सर्वांसाठी कॉफी बनवायची. यश म्हणतो, कॉफीच ना, अगं मी अशी बनवू शकतो तुझ्यासाठी कॉफी. आता यश पुन्हा ड्रामा करतो आणि म्हणतो, अगं मला तर वाटलं होतं आमची चोरी पकडल्यानंतर तू आम्हाला हत्तीच्या पायाखाली देशील, नाहीतर आपण एका कोपऱ्यात अंगठे धरून उभं करशील, पण तसं केलं नाही, तू फक्त कॉफीच बनवायला सांगितली ना, आता चटकन बनवून आणतो. त्यानंतर Arundhati म्हणते, मला कॉफी नको आहे आप्पा. तेव्हा आता आप्पा विचारतात, का रे बाळा? मग आता ती म्हणते, उद्यापासून एक नवी सुरुवात करतीये, आता मला जायला हवं, कारण लवकर पण उठायचंय, मला आता आशीर्वाद द्या, असं म्हणून ती कांचनच्या पाया पडत असते. पण कांचनचे गाल मात्र फुगलेले असतात. Arundhati ला आशीर्वाद देत नाही म्हणून तिला खूपच वाईट वाटतं. पुढे आप्पा तिला समजवतात आणि म्हणतात, अगं काय करणार आहेस Arundhati ते तरी सांग बाळा. मग आता मिहीरचं रेस्टॉरंट उद्यापासून मी बघणार असल्याचं आता Arundhati सर्वांना सांगते. तर घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. संजना, अनिरुद्ध, कांचन, ईशाचा चेहरा मात्र पडतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, आई तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही ते रेस्टॉरंट खूप छान प्रकारे चालवणार आहात मला माहीत आहे आणि तुमच्या या रेस्टॉरंटला अधिक स्टार मिळतील ना असं तुम्ही काम करा. तुझ्या या कामासाठी खूप खूप शुभेच्छा असं म्हणून विशाखा देखील Arundhati ला आता शुभेच्छा देते. मग आता anagha देखील. अनिरुद्धची मात्र बोलती बंद झालेली असते. त्यावेळी ईशा म्हणते, उद्याचा तुझा पहिलाच दिवस आहे ना, आता बघू तुझा उत्साह किती दिवस टिकून राहतो, कारण पहिल्या दिवशी काय सगळं काही पॉझिटिव्ह वाटतं. त्यावेळी संजना टोमणा मारते, Arundhati I hope तू त्या रेस्टॉरंटची जबाबदारी घेऊ शकशील, कारण तुझ्याकडे बघून ना जरा डिफिकल्ट वाटते. तेव्हा Arundhati म्हणते, मिहीरने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे म्हटल्यावर त्याने माझ्यामध्ये काहीतरी पाहिलं असेल. त्याचं रेस्टॉरंट जपण्याचा आणि वाढवण्याचा मी माझ्याकडून पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तेव्हा आता यश म्हणतो, आई तू हे नक्कीच करणार, मला खात्री आहे. Arundhati आता त्याला thank you असं म्हणते आणि सर्वांचा निरोप घेऊन आपल्या घरी जाते. तर आता इकडे संजनाचा पार जळफळाट झालेला असतो. ती आता रागातच अनिरुद्धला म्हणते, काय चाललंय ना कळतच नाही. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, काय झालंय काय, अगं सकाळपासून एवढी चिडचिड का करतेस तू? मग आता अनिरुद्धला ती सांगत असते की ती Arundhati बघ तिकडे एका रेस्टॉरंटची मालकीण झाली आहे, तू मात्र आता खोटं दुखण्याचं नाटक करून फक्त बेडवर झोपत राहा, म्हणजे कसं होईल ना सगळं काही सुरळीत होईल, इथे माझ्या जॉबचा सुद्धा पत्ता नाही आहे. मग आता अनिरुद्ध म्हणतो, तुझ्या जॉबचं ना वाटोळं तू तुझ्यामुळेच करून घेतलंय आणि खरं सांगू का, तुला गरजच नव्हती एवढे कॅमेरे असताना Arundhati च्या त्या भाजीमध्ये मीठ टाकण्याची, तुला काही सेन्स आहे की नाही जरा, असं म्हणून तो जपन तिच्यावर चिडतो आणि तुझ्यामुळे फुकट माझीही इमेज खराब झाल्याचं तो म्हणतो. तेव्हा ती म्हणते, म्हणून तू तोंड लपवून घरात बसलास का? अरे काल मंगळागौरीला तू नव्हतास, त्या बायकांनी ना अक्षरशः मला एवढं टॉर्चर केलं होतं की विचारू नकोस. अरे मला माहीत आहे की मी सगळं काही फेस करतीये, परंतु अरे मी हे फेस केलं कशासाठी, कशासाठी करते हे सगळं, तर आपल्यासाठी. कारण प्लॅन जर वर्क झाला असताना मला सगळ्यांनी डोक्यावर उचलून घेतलं असतं. त्यानंतर Arundhati विरोधात ती खूपच बोलत असते. ते पाहून अनिरुद्ध म्हणतो की तुझं काय चाललंय त्या Arundhati च्या मागे लागणं. मग आता ती म्हणते, एवढं तिने तोंडावर पाडलं तरीही तुला काही वाटत नाही का रे तिच्याबद्दल? अरे तुला अजूनही तिच्याबद्दल सिंपती वाटते का? असं धक्के मारून घरातून बाहेर काढायचं असं जमत नाही का तुला, वाटत नाही का? त्यावेळी तो म्हणतो, वाटतं ना, खूप वाटतं मला, असं वाटतं की तिला धक्के मारून बाहेर काढावं, पण नाही करू शकत मी तसं, कारण आपल्या हातामध्ये सध्या काही नाही आहे. अगं मला तिला हरताना बघायचंय, पण नेहमी तीच जिंकत असते म्हणून माझाही नाईलाज आहे. मला तिला पब्लिकमध्ये ह्युमिलेट करायचंय, तिचा इन्सल्ट करायचा आहे, तिच्या डोळ्यामध्ये मला लाचारी बघायची आहे. तेव्हा ती म्हणते, मी हे सगळं तुझ्यासाठी करेन, फक्त तू मला साथ दे. त्यावेळी मी तुला पूर्णपणे साथ द्यायला तयार आहे असं अनिरुद्ध म्हणतो. मग आता संजना म्हणते, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, हे बघ तू मला साथ दिली तर सगळं काही होऊ शकतं. तो म्हणतो, तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही अगदी प्रोटेक्शन करून कर, कारण जर तू प्रोटेक्शन घेतलं नाही तर आपण पुन्हा तोंडावर पडू. आता इथून पुढे मी सावध राहून पावलं उचलणार, संजना म्हणते आणि Arundhati विरोधात प्लॅन करायला लागते. दुसऱ्या दिवशी Arundhati आता रेस्टॉरंटमध्ये जाते. तिला मिळालेला जो पुरस्कार असतो, जी ट्रॉफी असते, ते सगळं काही ती आता मिहिरच्या रेस्टॉरंटमध्ये फ्रंटला आता ठेवते. त्यावेळी आता सर्व शेफ आणि तिथले असणारे कर्मचारी तेथे येतात. मॅनेजर वगैरे देखील तेथे आलेले असतात. ते Arundhati ला गुलाबाचं फूल देऊन मस्त असं तिचं welcome करतात. ती म्हणते, खरं तर मला इथे यायचंच खूप टेन्शन आलं होतं, विचार केला होता स्टाफ कसा आहे आणि काय माहीत. मग आता ती म्हणते, तुम्ही सर्वांनी एवढं छान स्पेशल माझं स्वागत केलं ना, माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, असं म्हणून ती सर्वांना thank you म्हणते. त्यावेळी ते म्हणतात, मिहीर सरांनी खरं तर तुमच्याबद्दल आम्हाला सगळं सांगितलं आणि आम्हाला खूप टेन्शन आलं होतं की तुम्ही कशा असणार आहे, जास्त शिस्तीच्या कडक असाल तर आम्हाला खूप असं टेन्शन येईल. मिहीर सर सगळे हसून खेळून आमच्याबरोबर राहायचे, असं कर्मचारी म्हणून आम्हाला अजिबात त्यांनी कधी वागवलं नाही. Arundhati म्हणते, बाळा मी सुद्धा तुमच्यातलीच आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण सगळं काही अगदी मिळून मिसळून करूयात आणि मी मोठी कोणी नाही आहे, मला असं रेस्टॉरंटची मालकीण वगैरे समजू नका, तुमचीच विद्यार्थिनी असं समजा. असं म्हणून Arundhati म्हणते की मिहीरच्या आईचं हे जे स्वप्न आहे ना, ते आपल्याला खूप पुढे घेऊन जायचं आहे. त्या बिचाऱ्या लेकराने माझ्यावर खूप मोठा विश्वास टाकला आहे, त्यामुळे मला ना असं घाबरल्यासारखं झालं आहे जरा. तेव्हा सर्वजण म्हणतात, मॅम तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, आपण एक टीम आहोत आणि आपण छान काम करणार आहोत. मिहीर सरांचं आणि त्यांच्या आईचं हे स्वप्न आपण नक्कीच पूर्ण करायचं आहे, त्यामुळे आता अजिबात मागे हटायचं नाही. तेव्हा आता Arundhati म्हणते, हो तुमचा असाच सपोर्ट मला हवा आहे, बाकी काही नको. त्यावेळी आता मी तुमच्यासाठी पहिल्या दिवशी म्हणून लाडू करून आणले आहेत असं Arundhati सर्वांना म्हणते आणि सर्वांना एक एक लाडू खायला देते. तेव्हा जो रेस्टॉरंटचा शेफ असतो तो म्हणतो, तोंडात टाकल्या टाकल्या लाडू विरघळतोय, खरंच खूप छान झाले आहेत मॅडम लाडू हे. मग आता ती म्हणते, बापरे, एका शेफकडून एवढी छान पावती मिळाली हीच माझ्यासाठी खूप आहे. असं म्हणून आता ती लगेच सर्वांना चला आता आपण कामाला लागूयात असं म्हणते. सर्वजण आता कामाला लागतात. दुसरीकडे घरातील सर्वजण आता नाश्ता करत बसलेले असतात. त्याचवेळी आता अनिरुद्ध देखील सोफ्यावर बसलेला असतो. कांचन तेथे येते आणि विचारते, काय रे तुला बरं वाटतंय का? तो म्हणतो की हो मला बरं वाटतंय. मी देखील मोबाईल बघत तेथे बसलेला असतो. त्याचवेळी आता कांचन म्हणते, काय रे अभि, अनिरुद्धला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं नाही का? तो म्हणतो, कशाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं बाबांना, ते तर अगदी ठणठणीत आहे. असं म्हटल्याबरोबरच आप्पा आणि कांचनला धक्का बसतो. त्यावेळी अभि पण जरा घाबरलेला असतो आणि अनिरुद्ध पण. आप्पा मात्र त्या दोघांच्या आता खानाखुनांकडे बघत राहतात. अभि म्हणतो, कसं आहे ना आजी, अगं बाबांची औषधं सुरू आहेत ना, त्यामुळे त्यांना लवकरात लवकर घेऊन नाही जायचं आता हॉस्पिटलमध्ये. तेव्हा याची औषधं सुरू आहेत, मी तर कधी याने एक गोळी खाताना सुद्धा पाहिलं नाही, कांचन शंका व्यक्त करते. कांचननेच असं म्हटल्यावर अभि आणि अनिरुद्ध अजूनच घाबरतात. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, मला अनिरुद्ध तुझे जरा रिपोर्ट दाखवतो का रे? त्यावेळी अभि खूपच घाबरतो आणि म्हणतो, रिपोर्ट कशाला? अहो मी तुम्हाला काय कळणार आहे त्या रिपोर्टमधलं? त्यावेळी आप्पा म्हणतात, आमच्या मुलाला काय झालं काय नाही हे आम्हाला पाहण्याचा हक्क नाही आहे का? अभि म्हणतो, आहे ना, पण तुम्हाला नाही कळणार रिपोर्टमधलं. आप्पा म्हणतात, नाही समजलं ना तर तू सांग ना आम्हाला समजावून नक्की काय झाले अनिरुद्धला. तेव्हा तो म्हणतो, जाऊ दे आप्पा, कशाला रिपोर्ट वगैरे बघताय. तेव्हा आता कांचन म्हणते, अनिरुद्ध बाळा चांगला महिनाभर आराम कर हा. तेव्हा तो म्हणतो, महिनाभर मला नाही परवडणार अगं आई महिनाभर घरी राहायला. त्यावेळी आता तो म्हणतो, मला पोटापाण्याचं काही पाहायला पाहिजे की नाही? त्यावेळी कांचन म्हणते, होईल रे सर्व, नको तू काळजी करूस आता. तेवढ्यातच तेथे anagha येते आणि म्हणते, आप्पा गुड न्यूज आहे, मला एका खूप मोठ्या NGOमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे आणि काम कोणतं आहे माहीत आहे का? लहान मुलांचं. मला जे आवडतं ना तेच काम. आप्पा आता तिचं अभिनंदन करतात. त्यावेळी आता तू होकारसुद्धा त्यांना दिला का असं आता अभि विचारतो. anagha म्हणते, हो मी होकार दिला त्यांना, तुला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावेळी तो म्हणतो, मला विचारावंसं नाही वाटलं. ती म्हणते, कोणतंही नवीन काम सुरू करताना तू मला विचारतोस का? नाही ना, मग मी तुझी परमिशन का घेऊ? अरे माझंच सोड रे, तू घरातसुद्धा कुणाला विचारत नाही. त्यावेळी तो विचारतो, मग जानकीचं काय? ती म्हणते, अरे कसं आहे ना, आता तू सध्या घरी आहे ना, मग घे जानकीची काळजी, मूल माझ्या एकटीचं नाही आहे, ते तुझंसुद्धा आहे आणि तुझी जबाबदारी आहे. तेव्हा आता अभि आणि अनघामध्ये खूपच वाद होतात. तेव्हा ती म्हणते, तुला काही करायचं नाही आणि दुसऱ्यांचे पाय नुसते खेचत राहायचे एवढंच तुला जमतं रे अभि, दुसरं काय जमतं तुला? असं म्हणून ती त्याच्यावर भडकते आणि म्हणते, मी बाहेर कामाला जाते, तू घर बघ, घर सांभाळ तू. तेव्हा तो म्हणतो, बायकांची कामं करायला मी काही बाई आहे का? असं म्हणून त्या दोघांमध्ये खूपच भांडणं होतात. त्यावेळी आता कांचन म्हणते, तुमच्या रूममध्ये जा आणि शांतपणे बोला. मग आता अभि म्हणतो, अनघाने एकदा ठरवल्यानंतर ती तिचा निर्णय बदलत नाही आणि ती शांतपणे कधी बोलते का माझ्याबरोबर? कधीच नाही. त्यावेळी anagha म्हणते, तू तरी कुठे धड बोलतोस रे माझ्याबरोबर? असं म्हणून त्या दोघांमध्ये अजूनच वाद होतात. आप्पा अभिला म्हणतात, अरे जानकीचाच प्रश्न आहे ना, तर आम्ही सांभाळतो तिला. तो म्हणतो, तुमचं आता वय आहे का सांभाळण्याचं? तेव्हा anagha आता रागातच तेथून निघून जाते. दुसरीकडे Arundhati रेस्टॉरंटमध्ये असते. तेव्हा तेथे एक काकी येतात आणि म्हणतात, Arundhati मॅडम, अहो तुमचा सर्व शो पाहिला आम्ही, तो कुकिंग शो, मला तुम्ही खूप आवडता. त्या बाईचा नवरा म्हणतो, अहो तुमचा शो पाहून नाही खूप इन्स्पायर झाली, तुमची गाणी पाहून एवढी इन्स्पायर झाली, आता तुमच्यासारखं कुकिंगसुद्धा ती शिकायला लागली आणि त्याचबरोबर गाणीसुद्धा आता ती गायला लागली आहे, म्हणजे गाण्याचे क्लासेससुद्धा तिने जॉईन केलेत. Arundhati ला आनंद होतो की आपलं कोणीतरी गुण घेतंय थोडं थोडं. Arundhati विचारते, तुम्ही काय खाणार आज? तेव्हा ते म्हणतात की तुमच्या हातची तुमच्या आवडीची एक डिश आम्हाला बनवून द्या. Arundhati म्हणते ठीक आहे, तुम्ही AC रूममध्ये जाऊन बसा, तोपर्यंत मी सगळे काही तयारी करून येते. त्यावेळी ठीक आहे असं ते म्हणतात आणि जातात. त्यावेळी आता Arundhati ही तेथे उभी असते आणि शेफला काहीतरी सांगत असते. तेवढ्यातच तेथे आता सुलेखाताई त्याचबरोबर नितीन आणि अनिश हे तिघेही येतात. तेव्हा सुलेखाताईंना पाहून Arundhati ला खूपच आनंद होतो. ती लगेच त्यांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते बरं झालं तुम्ही आलात, तेव्हा तू रेस्टॉरंटची मालकीण झाली, मग यायला नको का तुला आशीर्वाद द्यायला? आता Arundhati ला आशीर्वाद देत म्हणतात. त्यावेळी Arundhati आता खूपच खुश होते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि आता तेथे येतो आणि Arundhati ला म्हणतो की मला एक काम दे तुझ्या रेस्टॉरंटमध्ये. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. नंतर अभि संजनाला फोन करतो आणि म्हणतो मी कुठे आहे आता सांग बरं. ती म्हणते Arundhati च्या रेस्टॉरंटमध्ये आहे का? तेव्हा तो म्हणतो हा, आता पुढे काय करायचं ते सांग. अभि आणि संजना मिळून Arundhati ला तोंडावर कसं पाडायचं हा प्लॅन करत असतात. तर दुसरीकडे Arundhati मनातल्या मनात म्हणते आता अभि माझ्यासोबत आहे, मला कसलीही चिंता नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.